दख्खनचा राजा ज्योतिबा देवाचे चैत्र यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली असून भाविकांसाठी जिल्हा प्रशासन व स्थानिक प्रशासनाने पाणी, रस्ते, शौचालय, C C T V camera, घनकचरा व्यवस्थापन, पालखी मार्ग अतिक्रमणमुक्त ह्याचे योग्य नियोजन केलेले आहे. केरली येथील कासारी नदीहून पाणी उपसा करून ते पाणी कुशिरे, गायमुख आणि ज्योतिबा डोंगर असे चार टप्प्यात आणलेलं आहे. शंभर लाख लिटर पाण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पाच लाख लिटर क्षमतेचे दोन टाक्या आणि गावातील छोट्या तेरा टाक्यांमधून ह्या पाणीचं नियोजन केलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने पार्किंग व्यवस्था देवस्थान समिती आणि स्थानिक ग्रामपंचायतीच्या वतीने ज्योतिबा यमाई मंदिर एस टी स्टँड इथे पार्किंगची सोय केली आहे. शौचालयासाठी येणाऱ्या भाविकांसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने एकशे पन्नास शौचालय सोय करण्यात आलेली आहे. हे शौचालय एस टी स्टँड, यमाई मंदिर, गायमुख, सेंट्रल प्लाझा ह्या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. घनकचरा व्यवस्थापन यात्रेच्या काळात येणाऱ्या भाविकांकडून घनकचरा होऊ नये ह्यासाठी ग्रामपंचायतीच्या वतीने तेरा ट्रॅक्टर ट्रॉलीच्या माध्यमातून हा घनकचरा उचलण्याचं नियोजन केलेलं आहे. यात्रेसाठी चाळीस एस टी बस भाविकांच्या स्नानगृहांसाठी कुपेश्वर तलाव येथे सोय करण्यात आलेली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने भाविकांना दख्खनचा राजा ज्योतिबाचं सुलभ दर्शन होण्यासाठी दर्शन मंडप येथे दर्शन करण्यात येणार आहे. भाविकांना लाईव्ह दर्शन होण्यासाठी तिथे दोन स्क्रीन सेंट्रल प्लाझा व छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे लावण्यात येणार आहेत. दर्शन रांगेत भाविकांना पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. यात्रेसाठी चाळीस एस टी बसाची सुविधाही करण्यात आलेली आहे. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.
श्री क्षेत्र ज्योतिबा चैत्र यात्रा दोन हजार पंचवीस साठी येणाऱ्या सर्व भाविकांचे कोल्हापूर पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. कोल्हापूर पोलीस दलातर्फे पार्किंग व वाहतुकीच्या बाबींबाबत माहिती देत आहोत. ज्योतिबा येथे कर्नाटक राज्यातून तसेच कोल्हापूरमधून येणाऱ्या वाहनांसाठी केरली फाटा येथून येण्याचे आहे. तसेच रत्नागिरी जिल्हा आणि शाहूवाडी पन्हाळा मधून येणाऱ्या सर्व भाविकांनी वाघबीळ मार्गे येण्याचे आहे. सातारा, सांगली जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांनी एन एच फोर हायवे वरून टोप, वारणा कोडोली मार्गे भाविकांनी येण्याचे आहे.
ज्योतिबा डोंगर माथ्यावरील पार्किंग पहिल्यांदा भरून घेतले जाईल. डोंगर माथ्यावरील पार्किंग भरल्यानंतर पायथ्याचे पार्किंग भरले जाईल. वाहने पायथ्याला पार्क केल्यावर ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बसेची सोय केलेली आहे. बूम जवळचे मेन पार्किंग सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ग्रामपंचायती शेजारचे पार्किंग चार चाकी करता असेल. सेंट्रल प्लाझा सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ज्योतिबा येथून केरलीच्या दिशेने आपण जात आहोत. जुने एस टी स्टँड समोर चार चाकी पार्किंग, एम टी डी सी परिसरात दुचाकी पार्किंग, तळ्यावर दुचाकी पार्किंग, तळ्यासमोर पठारावर पिराचा कडा येथे चार चाकी पार्किंग, नवीन एस टी स्टँड पाठीमागे चार चाकी पार्किंग, नवीन एस टी स्टँड समोर तोरणाई कडा चार चाकी पार्किंग, गायमुख टी पॉइंट येथे जुन्या आंब्याच्या झाडाजवळ चार चाकी पार्किंग, दानेवाडी क्रॉसिंग येथे डाव्या बाजूला दुचाकी आणि उजव्या बाजूला चार चाकी पार्किंग. आता आपण मेन पार्किंग येथून गिरोलीच्या दिशेने जात आहोत. यमाई मंदिराच्या अलीकडे वळणावर चार चाकी पार्किंग, यमाई मंदिरासमोर उजव्या आणि डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई मंदिराच्या पाठीमागे दुचाकी पार्किंग, यमाई टोल नाक्यापासून खाली आल्यानंतर वळणावर बुने कॉर्नर येथे चार चाकी पार्किंग, बुने फार्म हाऊस येथे दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणी समोर दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणीच्या पाठीमागे तसेच डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, मातोश्री लॉजिंगच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई पायरीच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेमध्ये चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेसमोर चार चाकी पार्किंग, लादेमळा येथे चार चाकी पार्किंग.
कर्नाटक तसेच कोल्हापूर मधून येणाऱ्या भाविकांसाठी ज्योतिबा मंदिरापासून अगदी जवळच इनाम गायमुख हे नवीन प्रशस्त असे पार्किंग सुरू करण्यात आले आहे.
यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहने ज्योतिबा डोंगरावरून खाली जात असताना केरली, दानेवाडी, गिरोली येथून ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद असेल. सर्व भाविकांनी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली आपली वाहने पार्क करावीत. रस्त्यावर कोठेही आपले वाहन पार्क करू नये. गैरसोय टाळण्याकरता वाहन पार्क केलेल्या पार्किंगच्या बोर्डाचा फोटो घ्यावा. पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.